श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही घरातील सगळी कामं एकाच वेळी पूर्ण करू शकत नाहीत, कारण घरातील कामांना शेवट नसतोच. ज्या महिला असा प्रयत्न करतात त्या आजारी पडतात. कामातून थोडा वेळ काढून तुमच्या आरामाकडे सुद्धा लक्ष द्या. थोडा वेळ काढून सोफ्यावर, फरशीवर बसणं, मध्ये मध्ये थोडं शेंगदाणे, फळ खाणे किंवा थोडा वेळ आपले आवडते गाणे ऐकणे असे केल्यामुळे तुम्हाला थोड्याच वेळात फ्रेश वाटायला लागेल. घरातील काम करता करता डोकं दुखायला लागलं किंवा अशक्तपणा वाटायला लागला तर थोडी झोप नक्की घ्या. त्यामुळे तुमची डोकेदुखी आणि अशक्तपणा लगेच दूर होईल. ज्या स्त्रिया आराम हराम आहे असं समजतात त्या आजारपण वाढून घेत असतात. चांगली झोप येण्यासाठी झोपेच्या गोळ्या घेऊ नका. चांगली झोप येण्यासाठी झोपेच्या गोळ्या घेऊ नका. या गोळ्यामुळे शरीरावर आणि मेंदूवर परिणाम होत असतो. कोणतीही गोष्ट विसरण्याची समस्या येते, त्यामुळे चांगली झोप येण्यासाठी डोकं शांत ठेवा आणि चिंता करू नका. कोणतेही काम तुम्ही चिंता केल्यामुळे पूर्ण होणार नाहीत. उलट काळजी केल्यामुळे तुम्ही डायबिटीज, हायपर टेन्शन यासारखे आजार मागे लावून घेऊ शकतात. कामातून थोडा वेळ काढून गार्डनमध्ये फिरायला जा. थोडा वेळ तिथेच बसा आणि फिरा. तेथील वातावरणामुळे मनावरची मरगळ लगेच तुमची दूर होऊन जाईल. मित्रांनो, कधी कधी आरशासमोर उभे राहून स्वतःचे निरीक्षण करा. स्वतःला चांगलं आवरा. यासाठी नाही की तुम्हाला कुठे बाहेर फिरायला जायचं आहे म्हणून, तर स्वतःसाठी जगायला शिका. तुम्हाला वाटलं तर आरशासमोर हसा, गाणं म्हणा, डान्स करा. आयुष्यात घडलेल्या चांगल्या गोष्टी आठवायचा प्रयत्न करा. जर तुमच्या डोळ्याखाली काळे डाग पडले असतील तर किंवा सुरकुत्याही असतील तर लगेच काळजी करत बसू नका. थोडीशी दुधावरची साय लावून मालिश करा आणि 15-20 मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाका. त्यामुळे तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर व फ्रेश दिसायला लागेल. एखाद्या दिवशी वेळ मिळाला तर आपल्या जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा प्रयत्न करा. तुमच्या लग्नाचा अल्बम उघडा, त्यावेळी घडलेल्या चांगल्या आठवणी आठवा. त्यामुळे नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल आणि तुमचं मन फ्रेश होईल. वाईट आठवणींना घरातील कचरा बाहेर काढल्यासारखे मनातून बाहेर टाकून द्या. जर तुम्हाला काही खायची इच्छा झाली असेल तर बाहेरून सॉफ्ट ड्रिंक, ज्यूस, स्नॅक्स मागवा. त्यामुळे तुम्हाला आनंदी वाटेल. तुम्ही नेहमीच तुमचं कुटुंब, मुलं, नातू यांचा विचार करता, कधी कधी स्वतःचाही विचार करायला शिका.
घरामध्ये खूप काम असतील तर घरामध्ये अशा वस्तू आणा की ज्याने घरातील कामे तुमची सोपी होतील. तुम्हाला वाटत असेल तर कामावाल्या बाईची मदत घेऊ शकतात, कारण घरातील स्वयंपाक बनवणे आणि मुलांना खाऊ देणे, घरातील स्वयंपाक बनवणे आणि मुलांना खाऊ देणे हे काम स्वतःच करा, कारण घरातल्या लोकांसाठी एवढ्या प्रेमाने दुसरे कोणीही स्वयंपाक बनवू शकणार नाही जेवढ्या प्रेमाने तुम्ही बनवाल. जास्त कामामुळे जास्त टेन्शन येतं आणि त्यामुळे स्त्रियांचे आरोग्य खराब होते आणि त्या चिडचिडा करायला लागतात. जर तुम्ही आजारी आहात आणि तुम्हाला बरं वाटत नसेल तर या गोष्टी घरच्यांपासून लपवू नका. त्यासाठी चांगले डॉक्टर किंवा हॉस्पिटलमध्ये उपचार घ्या. कोणत्याही गोष्टीचा वेळेत इलाज केला तर आजार वाढत नाहीत. हा तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बघा मित्रांनो, वेळेच्या वेळी आपला बीपी शुगर चेक केली पाहिजे, कारण त्यामुळे कोणतेही आजार होण्याच्या आधीच कळतो आणि तो आजार असेल तर वाढत नाही. म्हणून प्रत्येक वेळी काळजी केली पाहिजे, काळजी घेतलीच पाहिजे. वेळेवर जेवण करणं खूप महत्त्वाचं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या परिवारासाठी तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. भलेही तुम्हाला कोणी या गोष्टी बोलून दाखवत नसेल, पण तुम्ही घरात नसाल तर तुमच्या घराला घरपण राहत नाही. त्यामुळे स्वतःवर लक्ष देणे आणि स्वतःला नीट ठेवणे ही तुमची पण जबाबदारी असली पाहिजे. स्वतःच्या कामावर प्रेम करा, म्हणजेच तुम्हाला जे काम आवडते ते मनापासून करा आणि त्या कामामध्ये व्यस्त राहा, म्हणजे तुम्हाला कंटाळा येणार नाही. मैत्रिणींनो, समाज, कुटुंब किंवा कधीकधी आपण स्वतःच आपल्यावर काही बंधन घालून घेतो, त्यामुळे मन हताश होते आणि निराश येते. त्यामुळे जगताना हेही महत्त्वाचे आहे की या बंधनांना तोडून स्वतःसाठी वेळ द्या. त्यामुळे तुम्हाला आयुष्य खूप सुंदर वाटेल. या गोष्टी तुम्हाला खुश ठेवतील आणि मोटिवेट देखील करतील. स्वतःला महत्त्व द्यायला शिकलं पाहिजे. तुम्हीच तुमची इज्जत केली नाही तर दुसरं कोणीही करणार नाही. कोणत्याही चुकीसाठी स्वतःलाच दोष देणे बंद करा लवकरच. जर तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःलाच दोष देत राहिलात तर तुम्ही निराश आणि हताश होऊन जाताल. कोणतीही संकट आले तरी भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण त्या संकटाचा सामना करून संकट सोडवणं हे पण गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही तुमची भीती घालून परिस्थिती कशी हँडल करायची हे शिकाल, तेव्हा या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही कोणतीही कठीण परिस्थिती चांगल्या पद्धतीने हँडल करू शकतात. म्हणून बोलते, जेव्हा तुम्ही कोणतेही काम तुमच्या मनाने कराल, जेव्हाही तुम्ही कोणतेही काम तुमच्या मनाने कराल तेव्हा तुमच्यासाठी कॉन्फिडन्स आणखीन वाढेल. निर्णय बरोबर असतील तर तुम्हाला आनंद होईल आणि तुमचे निर्णय चुकीचे असतील तर त्याच्यापासून काहीही शिकायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नवीन असाल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.